बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचं एन्काउंटर झालंय आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील किंवा मुख्यमंत्री eknath shinde दोघांनी हे स्पष्ट केलंय की त्यांच्याकडे जी प्राथमिक माहिती आली त्यानुसार पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदेचा मृत्यू झालाय. पुन्हा एकदा जाऊया कळवा रुग्णालयात, तिथे आपला सहकारी अभिषेक मुठाळ आहे. अभिषेक, मगातपासून बघतोय तुला अस्वस्थ आहेत, काय बातमी आहे नेमकी आत्ता या क्षणी? एक मला तुझ्या मागे एक वाहन देखील दिसतंय, काय नेमकी माहिती आहे तुझ्याकडे?
नक्कीच पाहायचं रुग्णालय आहे, त्यामुळे अनेक जे रुग्ण आहेत ते देखील आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. पण पोलिसांचा मोठ्या प्रमाणात फौजफाटा असेल किंवा मग अनेक पोलीस अधिकारी असतील ते देखील इथं येऊन गेलेले आहेत, त्यांच्याकडनं देखील इथं येत पाहणी करण्यात आलेली आहे. नेमकं काय नेमकं झालेलं आहे ते अद्यापपर्यंत पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं नाही आहे. मात्र जसं आता आपण गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडनं देखील ऐकलं की त्यांनी देखील हे स्पष्ट केलेलं आहे, दुजोरा दिलेला आहे की अक्षय शिंदे याचा मृत्यू झालेला आहे. आता जर का पाहायचं तर इमर्जन्सी वॉर्डमध्ये जे काही रुग्ण, जे काही पोलीस अधिकारी आहेत जे जखमी आहेत त्यांना सध्याला त्यांच्यावर उपचार सुरू असल्याचं कळतं आहे. तर अक्षय शिंदे याच्या संदर्भात देखील अधिकृत अद्याप दुजोरा जरी का आलेला नसला तरीही सूत्रांकडनं असं कळतं आहे की त्याचा मृत्यू झालेला आहे. एकूण ही सगळी जर का घटना पाहायची तर एकूण तळोजा जेलमधनं त्याला आणण्यात येत होतं. 5:30ची ही संपूर्ण वेळ होती तेव्हा जेव्हा त्याला आणण्यात येत होतं. हा संपूर्ण घटनाक्रम मुंब्रा बायपास या भागामध्ये झालेला आहे. 6:30च्या दरम्यान अक्षय शिंदेकडनं जे कॉन्स्टेबल आहेत त्यांच्याकडनं जे शस्त्र आहे ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळाला आणि त्यामध्ये तो स्वतः जखमी झाला असं देखील सांगण्यात येत आहे. सोबतच काही अधिकारी जे दुसरे होते किंवा मग जे सहकारी होते पोलिसांचे त्यांच्याकडनं सेल्फ डिफेन्समध्ये ही गोळी झाडण्यात आली आहे आणि त्यानंतर यामध्ये त्याला रुग्णालयामध्ये आणण्यात आलेला आहे आणि इथं त्याचा मृत्यू झाला अशी सूत्रांची माहिती कळत आहे. या सगळ्या झटापटीमध्ये काही पोलीस अधिकारी देखील जखमी झाले आणि त्यांच्यावर देखील सध्याला इथं उपचार सुरू आहेत.
अभिषेक, त्या प्रश्नासाठी मी तुझ्याकडे पुन्हा येतो, पण आत्ता या क्षणी शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची एक प्रतिक्रिया आली आहे, त्यांनी त्या प्रतिक्रियेत नेमकं काय म्हटलंय आपण ते पाहूया ABP माझाच्या स्क्रीनवर.
बदलापूर बलात्कार प्रकरणातील अक्षय शिंदे हा कुणी सोज्वळ महापुरुष नाही, तो कुणी महात्मा नाही आहे. त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा व्हायलाच हवी, पण फाशीची शिक्षा होताना एक कायद्याची प्रक्रिया असते, ती फॉलो केली पाहिजे. या देशाचा शत्रू म्हणवणाऱ्या कसाबला सुद्धा फाशी देताना एक कायद्याची प्रक्रिया संपूर्णतः पार पाडली होती आणि तीच कायद्याची प्रक्रिया अक्षय शिंदे प्रकरणात सुद्धा पार पडायला हवी होती. मात्र अक्षय शिंदेचा पद्धतीनं एन्काउंटर हे एका अर्थाने बदलापूर प्रकरणातलं सत्य बाहेर येण्याआधीच त्याला दडपून टाकण्याचा प्रयत्न केला गेलाय. या सगळ्या प्रकरणाच्या निमित्ताने काही प्रश्न निर्माण होतात. प्रश्न क्रमांक 1, हैदराबाद बलात्कार प्रकरणाच्या नंतर ज्या 4 बलात्कारांचा एन्काउंटर झाला त्यात जी स्वसंरक्षणाची स्क्रिप्ट वाचली गेली तीच स्क्रिप्ट, तेच स्वसंरक्षणाचा बनाव बदलापूर प्रकरणातही केला गेलाय. हे फार उल्लेखनीय आहे. क्रमांक 2, Akshay Shinde जर इतका हिंस्त्र आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता तर त्याला ने-आण करताना पुरेशी काळजी पोलीस कर्मचाऱ्यांनी का घेतली नाही? क्रमांक 3, अक्षय शिंदेला दोन्ही हातात बेड्या असताना पोलिसांच्या कमरेचा पिस्तूल काढून पोलिसांवर फायर करणं शक्य आहे का? क्रमांक 4, अक्षय शिंदेकडून गोळी पोलिसांच्या पायावर लागते पण पोलिसांकडून मात्र ती गोळी नेम धरून अक्षय शिंदेला लागते की त्याचा जीवच गेला पाहिजे. क्रमांक 5, पहिल्या दिवसापासूनच या संपूर्ण प्रकरणाची जी एकूण तपास यंत्रणाची होती ती कमालीची संशयास्पद होती. पोलिसांचा तपासच संशयास्पद रीतीने होत होता. त्यात बदलापूर प्रकरणात शाळेची संबंधित संस्थाचालक आपटे अजूनही फरार आहे, त्याला अटक का केलं गेलं नाही? या सगळ्या प्रकरणाची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलिसांनी दिलेली नाहीत. सबब या प्रकरणात हलगर्जीपणा करणारे हे सगळे जे पोलीस कर्मचारी आहेत ते तात्काळ निलंबित व्हायला हवेत. या प्रकरणामध्ये संबंधित सगळ्या आरोपींची आणि तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांची सुद्धा नार्को टेस्ट व्हायला हवी. या प्रकरणाची CBI चौकशी होणं गरजेचं आहे. आणि आता तरी सत्तेचा मोह सोडून थोडी तरी कायद्याची चाड म्हणून, कारण म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो, म्हणून तरी देवेंद्रजी राजीनामा देणार आहात का तुम्ही?
तर बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झालाय. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी गोळ्या झाडल्या आणि त्यात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला अशी बातमी आहे. प्राथमिक माहिती देताना उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील किंवा मुख्यमंत्री eknath shinde असतील, त्यांनी देखील या प्राथमिक माहितीला दुजोरा दिलाय. आणि आजच्या दिवसातली ही सगळ्यात मोठी बातमी आहे. आणि या बातमीवरती विरोधकांकडून मग माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल कोल्हे असतील, जयंत पाटील असतील किंवा शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे असतील, प्रत्येकानं या एन्काउंटरविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. आणि त्यामुळं साहजिकच Maharashtra तल्या राजकीय वातावरणात आता एक मोठी घडामोड सुरू झालेली आहे.
आणि मी आता जी नावं घेतली त्या प्रत्येक विरोधकाने जी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं त्याच्याविषयी मुख्यमंत्री eknath shinde यांनी काय उत्तर दिलं आपण तेही पाहूया या झिरो आवरमध्ये.
अरे, ज्यांनी या लहान बच्चूची.